नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी माझी आई या विषयावर अतिशय सुंदर असे भाषण घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. माझी आई. जन्म देऊनी केले न फिटणारे उपकार, जन्म देऊनी केले न फिटणारे उपकार, अशी ती आई. येवलेसे बोट धरून चालायला शिकवले, जिच्या पदरात आपण बालपण घालवले, जिच्या दुधाचे ऋण कोणीच फेडू शकत नाही, असे ईश्वराचे साक्षात रूप म्हणजे आई. आभाळापेक्षा उंच जिची माया, सागराहुनी खोल जिचे प्रेम, ताऱ्यांपेक्षा अगणित जिचे उपकार, बाळाचे रडणं ऐकून सुसाट धावत जी जाई, अशी प्रेमाचा सागर म्हणजे आई. स्वतः खेळणं बनवून अंगा खांद्यावर खेळवलं, हात पकडून अ आई गिरवायला जिने शिकवले, उत्तम संस्कार जिच्यामुळे लाभले, प्रेमाने पाठ थोपटून गाते जी अंगाई, अशी दयेची घागर म्हणजे आई. जिच्या प्रेमाला कुठेच मोल नाही, जिच्या आशीर्वादापेक्षा काहीच अनमोल नाही. जशी वासराला प्रेमाने चाटते त्याची गाय, तशी प्रत्येक लेकराला सांभाळते त्याची माय. कळ लागताच कळ लागताच तोंडून निघणारा शब्द म्हणजे आई. नजर न लागावी म्हणून काळजा लावणारी असते आई. चिमणी कावळ्याची गोष्ट सांगून घास भरवणारी आई असते. अपूर्ण असलेला अभ्यास पूर्ण करणारी आई असते. शाळा सुटल्यावर आतुरतेने वाट पाहणारी आई असते. एकटेपणात येणारी आठवण म्हणजे आई. कधी लाडाने माझ्या सोनिया म्हणणारी आई असते. पावसात भिजून आल्यावर पदरानं डोकं पुसणारी आई असते. जिचा महिमा लिहिण्यास आकाशही कमी पडेल अशी साठवण म्हणजे आई असते. मित्रांनो, माझी आई ही एक सामान्य स्त्री जरी असली तरी ती माझ्यासाठी माझं विश्व आहे. माझ्या आईचे नाव शुभांगी आहे. माझी आई ही ममता आणि वात्सल्याची मूर्ती आहे. माझी आई रोज सकाळी लवकर उठते. अंगण झाडून सडा रांगोळी काढून सर्व घरच्यांसाठी चहापाणी करते. सर्वांसाठी स्वयंपाक करते. आम्हाला शाळेसाठी तयार करते. आमच्यासाठी डब्याला छान छान पदार्थ करून देते. आमचा अभ्यास घेते. माझ्या आईला असे वाटते की मी शिकून मोठं व्हावं. माझ्या आईची इच्छा मी नक्कीच पूर्ण करणार. माझी आई माझा अभिमान आहे. तीच माझी गुरु, मार्गदर्शक आणि जिवलग आहे. ती खूप प्रेमळ, कष्टाळू व समजूतदार आहे. माझ्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी तिच्यावर आहे. ती सर्वांची निस्वार्थपणे सेवा करते. माझ्या आईविषयी शेवटी मी एवढेच म्हणेन, तुझी आभाळा इतकी माया, तू ममतेची ग छाया. तुझी आभाळा इतकी माया, तू ममतेची ग छाया. साधी भोळी माझी आई ओ, साधी भोळी माझी आई, सुखाची ग तू सावली. जीव वेडावून जाई माझी ग तू लाडूबाई, जीव वेडावून जाई माझी ग तू लाडूबाई. आई विना मला करमत नाही, आई विना मला करमत नाही. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला हा भाषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care. Bye.